मी विवेक भगवान येवले, राहणार अहमदनगर, एक कविता सादर करतो. माझ्या कवितेचं नाव आहे झाड. झाड म्हणे शांतीचा मी घेतला वसा, कुऱ्हाडीचा घाव नको घालू मानसा. झाड म्हणे शांतीचा मी घेतला वसा, कुऱ्हाडीचा घाव नको घालू मानसा. शेताच्या त्या बांधाला मी उभा राहिलो, नाही कधी शेतामध्ये तुझ्या शिरलो. शेताच्या त्या बांधाला मी उभा राहिलो, नाही कधी शेतामध्ये तुझ्या शिरलो. त्रास नाही माझा तुला ठेव भरवसा, कुऱ्हाडीचा घाव नको घालू मानसा. बाळ तुझी सावलीला माझ्या रांगती, गोड गोड फळे माझी सारी चाखती. बाळ तुझी सावलीला माझ्या रांगती, गोड गोड फळे माझी सारी चाखती. त्रास नाही माझा तुला ठेव भरवसा, कुऱ्हाडीचा घाव नको घालू मानसा. चिवू कावू माझ्यावर घरटे बांधतो, माझा तरी धीर त्याला भारी वाटतो. चिवू कावू माझ्यावर घरटे बांधतो, माझाच रे धीर त्याला भारी वाटतो. माझ्या विना होईल तेव एडा की पिसा, कुऱ्हाडीचा घाव नको घालू मानसा. अंत समय येता तुझा मीच धावतो, पंचतत्वात तुला मीच धाडतो. अंत समय येता तुझा मीच धावतो, पंचतत्वात तुला मीच धाडतो. अमृतासम उपकार करूनही अज्ञानी राहिला कसा, कुऱ्हाडीचा घाव नको घालू मानसा. कुऱ्हाडीचा घाव नको घालू मानसा. झाड म्हणे शांतीचा मी घेतला वसा, कुऱ्हाडीचा घाव नको घालू मानसा. कुऱ्हाडीचा घाव नको घालू मानसा. धन्यवाद.